दुपारचे ऊन प्रखर होते. शेतभर पिकलेली ऊसाची शिवारं वाऱ्याने डुलत होती. गावात सगळ्यांना माहीत होतं, सुमेधाताई म्हणजेच शेतीची मालकीण. शिक्षण शहरात झालं, पण मन कायम गावाशी जुळलेलं. पती वारल्यानंतर जबाबदारी सगळी तिच्या खांद्यावर आली. आज शेतात नवीन मुलगा कामाला लागला होता. सागर. उंच, गोरा, मेहनती दिसणारा. हातात कुदळ घेतलेली. त्याची मजबूत बाहू, घामाने ओथंबलेलं कपाळ आणि तरीही चेहऱ्यावर साधं भोळं हसू. सुमेधाने पहिल्यांदा त्याला पाहिलं, तेव्हा नकळत तिची नजर त्याच्याकडे काही क्षण थांबली. "तू पहिल्यांदाच आला आहेस का? नाव काय रे तुझं? " तिने विचारलं. "हो, माझं नाव सागर. गावाच्या पलीकडच्या वाडीतला," तो नम्रपणे म्हणाला. काम करताना सागर अधूनमधून तिच्याकडे नजर टाकायचा. त्याला सुमेधाच्या डोळ्यांतलं आत्मविश्वासाचं तेज आणि तिचं सोज्वळ सौंदर्य आकर्षण करून घेत होतं. संध्याकाळची काम संपल्यानंतर सुमेधा शेतावर फिरून पाहत होती. सागर अजूनही पाणी सोडताना उभा होता. सूर्यास्ताची केशरी छटा त्याच्या अंगावर पडली होती. "खूप कष्ट करतोयस बघ, पण एवढ्या उन्हात दमला असेल." तिने त्याला थंड पाण्याचा घडा पुढे केला. सागरने पाणी घेतलं. थोडं पिताच त्याच्या डोळ्यांनी कृतज्ञतेने तिच्याकडे पाहिलं. "मालकीण, खरं सांगू? तुमच्या हाताने दिलेलं पाणी प्यायलं की थकवा काहीसा वाटत नाही." सुमेधाला त्याच्या शब्दांनी नकळत हलकंसं हसू आलं. त्या क्षणापासून तिच्या मनात कुठेतरी हलकं कंप पसरू लागलं. सागर आता रोज शेतावर यायचा. पहाटेपासूनच कामाला लागायचा. पण ज्या क्षणी सुमेधा शेतावर यायची, त्याच्या चेहऱ्यावर वेगळं तेज यायचं. एक दिवस पावसाची ढगाळ दुपार होती. सुमेधा स्वतःचं शेत पाहायला आली. आकाशात काळे ढग जमले होते आणि थोड्या वेळात मुसळधार पाऊस सुरू झाला. सागर आणि ती उसाच्या पिकातच अडकले. "आता तिथून बाहेर पडणं अवघड आहे. चल, इथे झोपडी आहे, तिथं जाऊ," सागरने सांगितलं. दोघे धावत झोपडीमध्ये गेले. पावसाच्या सरी बाहेर कोसळत होत्या. आत मात्र एक वेगळीच शांतता होती. सुमेधाचे केस ओले झालेले. पाण्याच्या थेंबांनी तिच्या गालावरून हळूहळू खाली सरकत होते. सागर तिच्याकडे टक लावून पाहत होता. तिला त्याचा कटाक्ष जाणवला. "काय बघतोयस असा? " तिने थोडं हसत विचारलं. सागर गोंधळला, पण मनातलं थांबवू शकला नाही. "मालकीण, खरं सांगू? तुम्ही खूप सुंदर दिसता. अगदी हिरोईनसारखं."
सुमेधाचं हृदय धडधडलं. कुणी इतक्या प्रामाणिक नजरेने तिचं कौतुक केलं होतं, हे कित्येक वर्षांत तिने अनुभवलं नव्हतं. तिच्या डोळ्यांतही हलकी ओढ आली. त्याच क्षणी विजांचा कडकडाट झाला आणि सुमेधा हलक्याशा भीतीने सागरच्या जवळ सरकली. सागरच्या डोळ्यांतलं आकर्षण आता तिलाही स्पष्ट जाणवत होतं. दोघे काही क्षण एकमेकांकडे नुसतेच पाहत होते. झोपडीतला पावसाचा आवाज आणि बाहेरचं गडगडाट. आता मात्र दोन मनं न बोलताच एकमेकांच्या अधिक जवळ येत होती. पाऊस झोपडीतून अजूनही कोसळत होता. बाहेर काळोख दाटला होता. सुमेधा अजूनही विजांच्या गडगडाटाने सागरच्या जवळ बसली होती. तिच्या ओल्या केसांतून पाणी थेंब थेंब खाली पडत होतं. सागरने हलक्याने हात पुढे केला आणि तिच्या कपाळावर आलेले केस बाजूला केले. त्या स्पर्शाने सुमेधाच्या अंगावर शहारे उठले. ती काही बोलली नाही, फक्त नजरेने त्याला रोखून पाहत होती. सुमेधाने हळूच आपली नजर खाली वळवली, पण चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. तोच तिच्या मनातला मूक होकार होता. सागरने धाडस करून तिचा हात आपल्या हातात घेतला. तिचे बोटं हलकेच थरथरत होती, पण तिने हात मागे घेतला नाही, उलट थोडा घट्ट पकडला. क्षणभरात दोघांचं अंतर कमी झालं. सागरचं हळूवार स्पर्श आता सुमेधाच्या हृदयात वेगळी धडधड निर्माण करत होतं. तिच्या गालावरून तो हात फिरवताना सुमेधाने डोळे मिटले. पावसाच्या त्या संध्याकाळी झोपडीमध्ये एक नवीन स्पर्श एकमेकांना लागू लागला. आता ते फक्त मालकीण आणि मजूर नव्हते, तर दोन हृदय हळूहळू एकमेकांच्या प्रेमात हरवू लागले होती. पाऊस थांबला होता. झोपडीतल्या शांततेत फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज ऐकू येत होता. सुमेधाचा हात अजूनही सागरच्या हातात होता. तिच्या डोळ्यांत हलकी भीती, पण त्याहून जास्त एक वेगळं आकर्षण जळजळत होतं. सागर हळूहळू पुढे सरकला. सुमेधाचे ओले केस गालावर आले होते. त्याने हाताने ते बाजूला सरकवले. क्षणभरात दोघांचे अंतर विरलं. त्यांच्या ओठांवर पहिल्यांदा चुंबनाचा स्पर्श उमटला. तो स्पर्श साधा नव्हता. तो आतापर्यंतचा साचलेला भावना, एकाकीपण, ओढ आणि दरवळलेल्या प्रेमाचा उलगडा होता. सुमेधाने आधी हलका विरोध करायचा प्रयत्न केला, पण तिच्या मनाने त्याला पूर्ण शरणागती दिली. क्षणाक्षणाला ती त्याच्याकडे अधिक ओढली जात होती. सागरने तिला अलगद मिठीत घेतलं. तिच्या अंगावर थरथरता श्वास त्याचा जाणवत होता आणि त्याच्या घट्ट मिठीत तिला आयुष्यभराचा सुरक्षित आश्रय मिळाल्यासारखं वाटत होतं. त्या रात्री दोघांनी आपली सगळी बंधनं विसरली. शेतातलं झोपडीत चांदण्याच्या साक्षीने, पावसाच्या ओलसर गंधात त्यांनी एकमेकांना हरवून जाण्याचा क्षण अनुभवला. त्यांची ती पहिली रात्र फक्त शरीराचीच नव्हती, ती दोन तुटलेल्या हृदयांची, दोन एकाकी आत्म्यांची भेट होती. त्या रात्रीनंतर सुमेधा आणि सागरचं नातं वेगळ्याच रंगात रंगू लागलं. सकाळी शेतात ते दोघं नेहमीसारखं वागत, पण डोळ्यांच्या कटाक्षात मात्र हजार गोष्टी दडलेल्या असायच्या. सागर काम करताना नकळत तिच्याकडे पाहायचा आणि सुमेधा जेव्हा पाण्याचा घडा आणून द्यायची, तेव्हा तिचा हात त्याच्या हाताला स्पर्शून जायचा. तो साधा क्षण नसून त्यांच्या मनात पुन्हा त्या रात्रीच्या आठवणी जाग्या करणारा होता. एकदा दुपारी सगळे मजूर जेवायला गेले होते. शेताच्या एका कोपऱ्यातल्या झाडाखाली सागर एकटा बसला होता. सुमेधा हळूच तिथे आली. "सगळ्यांच्या नजरेत वागायचं, पण मला तुझ्याशिवाय राहवलं जात नाही." तिच्या आवाजात उत्कंठा होती. सागर उठला आणि तिला झाडाच्या सावलीत खेचून घेतलं. "मी पण दिवसरात्र तुझाच विचार करतो मालकीण. आता तुला फक्त माझ्याजवळ पाहायचं आहे." दोघांचे श्वास एकमेकांत मिसळले. झाडाच्या सावलीत त्यांनी पुन्हा एकदा एकमेकांच्या मिठीत हरवलं. पण यावेळी त्यांच्या डोक्यावर एक सावली आणखी होती. गावातल्या लोकांच्या नजरा. कधी कुणी बघेल का, कुणाला संशय येईल का, हा धोका अजूनही होता. पण त्यांचं प्रेम आता थांबणार नव्हतं. सुमेधा आणि सागर गुपचूप भेटू लागले. कधी शेताच्या झोपडीत, कधी झाडांच्या आडोशाला, तर कधी रात्री आकाशाखाली. प्रत्येक क्षण त्यांना जास्त जवळ घेऊन जात होता. पण जगाच्या नजरेत ते वेगळं भासू नये म्हणून दोघं खूप काळजी घेत होते. पण गाव म्हणजे गावच. लोकांच्या नजरा नेहमी टपून बसलेल्या असतात. एका सकाळी शेतात काम करणाऱ्या बाईने हसत-खिदळत इतरांना सांगितलं, "आपली मालकीण किती वेळा त्या नवीन मुलाला बोलावतेय बघा. काहीतरी जास्तच जवळकीक दिसतेय." हे ऐकताच सुमेधाचं हृदय धडधडलं. तिला जाणवलं की आता लोक बोलू लागले आहेत. तिने लगेच सागरला सावध केलं, "आपल्याला आता खूप काळजी घ्यावी लागेल. कुणाला कळलं तर माझं नाव, माझं घर, सगळं उद्ध्वस्त होईल." सागर तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला, "माझ्यासाठी तूच सगळं आहेस. पण हो, आता आपल्याला गुप्तपणेच भेटायचं. मी कुणालाही तुला दुखावू देणार नाही." त्या रात्री जेव्हा गावात सगळे झोपले होते, सुमेधा अलगद शेताच्या वाटेनं निघाली. तिथं झोपडीमध्ये सागर तिची वाट पाहत उभा होता. गावात संशय वाढत असतानाही दोघांचं प्रेम आणखी प्रखर होत चाललं होतं. प्रत्येक धोका, प्रत्येक भीती त्यांना वेगळं करण्याऐवजी अजून घट्ट बांधून ठेवत होती.
झोपडीत त्या रात्री त्यांनी एकमेकांना मिठीत घेतलं. बाहेर अंधार, आत उत्कट प्रेमाची उजळण. भीती असूनही त्या क्षणी त्यांच्यासाठी फक्त एकमेकांची काळजी खरी होती. गावातल्या कुजबूज, संशय आणि धोका असूनही सुमेधा आणि सागरच्या मनातली ओढ कमी झाली नाही. उलट त्या भीतीच्या सावलीमुळे त्यांच्या भेटी अजून तीव्र, अजून उत्कट व्हायला लागल्या. एका रात्री चांदण्याच्या उजाडात शेतावर ते भेटले. सागरने तिला आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, "आता मला फक्त तुझ्या जवळच राहायचं आहे. लपूनछपून नव्हे, तर आयुष्यभरासाठी." सुमेधाच्या डोळ्यांत पाणी आलं. "मीही आता एकटी राहू इच्छित नाही, सागर. तू माझ्या आयुष्यात आलास तेव्हाच मला पुन्हा जगण्याची ओढ निर्माण झाली आहे. आपण एकत्र असलो की जगाची पर्वा उरत नाही." त्या रात्री त्यांनी एकमेकांना पूर्णपणे हरवून जाण्याचा अनुभव घेतला. शरीर, मन, आत्मा सगळं एकमेकांना मिसळून घेतलं. तो क्षण फक्त उत्कटतेचा नव्हता, तर एकमेकांवरील पूर्ण विश्वासाचा, समर्पणाचा आणि प्रेमाचा होता. यानंतर त्यांनी ठरवलं, आता हे नातं गुपित राहणार नाही. सुमेधाने गावासमोर उभं राहून सांगितलं, "हो, मला सागर आवडतो. तो माझ्यासोबत राहणार आहे. त्याच्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे." गावकऱ्यांनी सुरुवातीला नाराजी दाखवली. पण सुमेधाच्या डोळ्यांतली प्रामाणिकता पाहून लोक हळूहळू शांत झाले. काहींनी कुजबूज केली, काहींनी हसून घेतलं. पण सुमेधा आणि सागरचं जग आता पूर्ण झालं होतं. शेतावर त्यांची सकाळ पुन्हा सुरू झाली. ती मालकीण नव्हे, तर सागरसोबत खांद्याला खांदा लावून मेहनत करणारी जीवनसाथी म्हणून. झोपडीतले गुपित क्षण आता त्यांच्या घराच्या चार भिंतींमध्ये फुलू लागले. त्यांचं प्रेम आता कुठल्या भीतीने अडकलेलं नव्हतं. ते आता एकत्र नवीन आयुष्याच्या प्रवासाला निघाले होते. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रोमॅन्टिक व्हिडिओ ऐकत राहा. भेटूया पुढच्या नवीन स्टोरीमध्ये, व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.